का हो, या पार्वतीबाई कोण आहेत? पाहुण्याबाईंनी स्वयंपाकीन काकूंना एकांतात हळूच विचारलं. पार्वतीबाई त्या साहेबांच्या पत्नी, काकूंनी ठसक्यात सांगितलं. हो का? आश्चर्य दाबीत पाहुण्याबाई म्हणाल्या. पण मग इंदिराबाई? अहो त्याही साहेबांच्याच, मोठ्या मालकिणी इतक्याच, किंबहुना जास्तच आहेत काकणभर. म्हणजे सदाशिवरावांना दोन बायका आहेत? छे हो, 24 तास पाप वावरत आहे या घरात. अन काकू हळूच कुजबुजल्या, या इंदिराबाई म्हणजे मालकांची राख. पाहुण्याबाई पाहतच राहिल्या. पण ते हळूच उच्चारलेले शब्दही त्यावेळी स्वयंपाकघरावरून जिन्याकडे जाणाऱ्या सदाशिवरावांच्या कानावर जोरानं आदळले नि केवढा आघात केला त्यांनी. इंदिराबाई म्हणजे मालकाची राख, ते स्वतःशीच त्वेषाने म्हणाले. पण खरंच असं काहीसं पुटपुटत ते हळूहळू जिना चढू लागले. ऑफिसला जाण्याची घाई असूनही त्यांचे पाय झटपट उचलेनात. एक एक मणाचं ओझं त्यांच्या पायाला बांधलं होतं जणू. ते शब्द ऐकून त्यांना नुसतं दुःखच झालं नव्हतं, चीड व त्वेष यांचीही छटा त्यात होती. पण काय, इंदिरा त्यांची राख नव्हती का? होतीच. मग त्यात काय होतं एवढं मनाला लावून घेण्याजोगं? तरी पण राख या शब्दानं ज्या भाव व भावनांची अभिव्यक्ती होत होती ती इंदिरेला लागू करायला त्यांचं मन तयार नव्हतं. सदाशिवराव जिन्याच्या वरच्या पायरीवर चढेपर्यंत इंदिराबाई त्यांच्याकडे दाराआड लपून बघत होत्या. ते वर निघून जाताच त्यांनी आपली आसवांची कणव दाबून धरली. पदराचं टोक डोळ्यांवरून फेरलं व सदाशिवरावांसाठी आंघोळीला पाणी काढण्यासाठी त्या न्हाणीत निघून गेल्या. मालकांची राख या शब्दांनी सदाशिवरावांच्या हृदयात कालवाकालव सुरू केली. पण इंदिराबाईंच्या कानात तर ते शब्द तापलेल्या सळईप्रमाणे खुपसले गेले. कारण त्यावेळी त्या स्वयंपाकघराशेजारीच कोठीच्या खोलीत होत्या. ते ऐकताच त्यांच्या हृदयावर सुरी धरल्याप्रमाणे झालं. खरंच, पण लोकप्रवादाचे चटके सहन करण्यापेक्षा त्यांनी सदाशिवरावांशी विवाहच का केला नाही? त्यांनी स्वतःशीच प्रश्न केला. नाहीतरी त्या राजरोसपणे त्यांच्याबरोबर संसार करीत नव्हत्या का? मग उघड उघड लग्नच करायला काय हरकत होती? काय हरकत होती? तिथंच तर त्यांच्यासारख्या इतर स्त्री पुरुषांच्या जीवनाची खीळ होती. तीच नड होती. सामाजिक निर्बंधांनी व कायद्यांनी त्यांना दुसरा मार्ग मोकळा ठेवला नव्हता.
त्यांच्या गळ्याभोवती अधिकच आवळून नुसती माणुसकी पाळायची सुद्धा मोकळीक त्यांना ठेवली नव्हती. नि म्हणूनच नाही का त्यांनी या साऱ्यांची गठडी वळून खुंटीला लावली होती? त्यात काय वावगं झालं? इंदिराबाईंनी पुन्हा आपल्या मनाला सवाल टाकला. हे त्यांनी स्वैराचार म्हणून केलं होतं का, की जीवनाची आत्यंतिक गरज म्हणून? अन कुणाला उजळ माथ्यानं जगायला आवडणार नाही? पण पण ह्या एका पणानं त्यांच्या जीवन प्रवाहात बांध टाकून तो अडवून धरला होता. नि त्या विचारासरशी त्यांच्या मनानं भूतकालाकडे एकदम झेप टाकली. त्यांचा प्रथम संसार, त्यांचा तो व्यसनी पती, त्याची निर्दय वागणूक, ती मानहानी व असह्य यमयातना या साऱ्यांची आठवण क्विनाईन औषधापेक्षाही कडू होती. तो दुःखाचा पेला स्मृतीच्या ओठाशी येताच त्यांनी तो बाजूला सारला. तेवढ्यात जिन्यावर पावलं वाजली. सदाशिवराव खाली येत होते. त्यांची चाल रोजचीच होती, परंतु त्यांचा चेहरा, त्याकडे इंदिराबाईंनी ओझरती नजर टाकण्याचं सुद्धा धाडस केलं नाही. पाण्याच्या बादलीत टाकलेला हात त्यांनी खरकन बाहेर ओढला व त्या लगबगीनं बाहेर जाऊ लागल्या. पण सदाशिवरावांची नजर त्यांच्या चेहऱ्याकडेच होती. त्यांना सर्व काही उमगलं. तिनंही ते शब्द ऐकले होते तर. एकदम त्यांनी रुद्ध स्वरात म्हटलं, इंदिरे. अ? इंदिराबाईंची मान खालीच होती. इंदिरे, पाणी काढलं आंघोळीला? हं. मग मला बोलवायला आली नाहीस रोजच्यासारखी? अहं. का? तो खोचक प्रश्न ऐकून इंदिरा गोंधळली, पण लगेच म्हणाली, उगीच येणारच होते. खोटं, सदाशिवराव एकदम म्हणाले. इंदिरेने चमकून त्यांच्याकडे पाहिलं, पण कदाचित आवरून धरलेले अश्रू बाहेर धावून येतील म्हणून ती दुसरे क्षणी स्वयंपाकघरात निघून गेली. आंघोळीनंतर सदाशिवराव जेवायला बसले होते. पाहुण्याबाईंनी कुतूहलपूर्ण नजरेनं आत डोकावून पाहिलं. इंदिरा त्यांना वाढत होती, पण ती दोघं बोलत नव्हती. काकू पोळ्या लाटत होत्या, पण हाताप्रमाणे त्यांचं मनही या लाटत असलेल्या पोळीप्रमाणेच पाहुण्यांशी नुकत्याच झालेल्या चर्चेभोवती गोल गोल फिरत होतं. त्यांचंच कशाला, इंदिराबाई व सदाशिवराव दोघेही आपल्या विचारात मग्न होती. त्याचवेळी देवघरातून आवाज येत होता, धाव पाव रे गोविंदा, हाती घेऊन या गदा. व्यंकटेश स्तोत्र म्हणून पार्वतीबाई देवाचा धावा करीत होत्या. त्यांना आपल्या पतीच्या मनात चाललेल्या वादळाची बिलकुल जाणीव नव्हती नि जाणण्याची इच्छाही नव्हती. पण ते शब्द कानी पडताच सदाशिवरावांच्या मनात 5 वर्षापूर्वीच्या साऱ्या घटना एकदम जमा झाल्या.
5 वर्षांपूर्वी त्यावेळी इंदिरा त्यांच्या जीवनात नव्हती. फक्त ती दोघंच, सदाशिवराव नि पार्वतीबाई. पण सदाशिवरावांच्या हृदयातला कुठला तरी एक कोपरा रिकामा राहिला होता. पार्वतीबाई सदा संसाराची व देवाची सेवा करण्यातच गुंतलेल्या असत. उठल्याबरोबर देवाची काकड आरती, त्यानंतर देवांना चहा, नंतर आंघोळ, पूजा, नैवेद्य, कपडे लत्ते, दागदागिने, देवघराची स्वच्छता, एक ना दोन अनेक गोष्टीत पार्वतीबाई रमून जात. अगदी तासन तास उत्कटतेने व भक्तीने त्या देवाच्या मूर्तीची सेवा करीत व अखंड सुख आणि सौभाग्य मागीत. पण त्यांना कल्पनाही नव्हती की खरं सौभाग्य टिकवायलाही सतत प्रयत्न करावा लागतो. पण पतिसुख म्हणजे पती दीर्घायुषी होऊन त्यानं आपल्याला नीट वागवणे व संसार म्हणजे घरकाम व व्यवहार अशीच त्यांची व्याख्या होती व त्या तशाच वागत. संसार नीट चालायला भावनांचंही भांडवल गुंतवावं लागतं याची त्यांना कल्पनाही नव्हती. दोन्ही वेळ पतीसाठी रांधावं, पतीला वाढावं व त्याच्या उष्ट्यात जेवावं व रोज नियमितपणे त्याची कामे करावी हाच त्यांना पत्नीधर्म वाटे. म्हणून याच्या पलीकडे त्यांच्या मनाची मजल कधीच गेली नाही. कुठल्या तरी खडकाळ कोपऱ्यात उगवलेल्या खुरट्या झुडपासारखं त्यांचं मन सदाशिवरावांच्या फोफावलेल्या भावूक हृदयाशी कशी जोडी साधणार? अन असा त्यांचा संसार चालला होता नि सदाशिवरावही निभवून घेत होते. त्यांनी कधीच वावगा विचार मनात आणला नव्हता व या अशाच उजाड संसारात त्यांचा शेवटही झाला असता जर त्या रात्रीचा तो प्रसंग उद्भवला नसता तर. त्या दिवशीची ती भयंकर अंधारी रात्र रातकिड्यांच्या आवाजांनी निनादून उठली होती. सदाशिवराव पंधरवाड्याच्या दौऱ्यावर होते. एका शहरातील डाक बंगल्यात त्यांचा मुक्काम होता. डाक बंगला अगदी गावाबाहेर होता. पलीकडे जंगल पसरलं होतं. जिकडे तिकडे सामसूम होती. निजाणीच झाली होती सर्वत्र. सदाशिवरावांनीही दिवा मालवला व ते पलंगावर जाऊन पडले. 1-2 मिनिटं गेली असतील नसतील इतक्यात टक टक दारावर एक भीतीयुक्त थरथरती थाप पडली. कोण? सदाशिवरावांनी ताडकन बिछाण्यावरून उठून विचारलं. पुन्हा पहिल्यापेक्षाही अधिक घाईची दुसरी थाप आली. कोण आहे? मी. लवकर उघडा. सदाशिवरावांनी दार उघडलं. अगदी भेदरलेल्या स्थितीत एक स्त्री त्यांच्यासमोर उभी होती. एकंदर स्वरूप श्रीमंतीचंच दिसत होतं.
पण काळजीनं ती अगदी पोखरून काढलेली दिसत होती. कोण तुम्ही? सदाशिवरावांनी भांबावून विचारलं. इंदिरा. तिला बोलवत सुद्धा नव्हतं. धापा टाकीत होती ती. पण इतक्या रात्री काय पाहिजे तुम्हाला? आश्रय, ती क्षीणपणे म्हणाली व आत आली. म्हणजे? पण तुम्ही तर. तिने तोंडावर बोट ठेवलं आणि दाराकडे बोट दाखवलं. सदाशिवरावांनी एकदम दार लावून घेतलं. त्यानंतर ते मागे वळून तिच्याशी बोलणार तो ती शेजारच्या खुर्चीवर कोलमडून पडली होती. क्षणभर ते गोंधळले, पण दुसरे क्षणी तिला अलगद उचलून पलंगाकडे ते नेऊ लागले. तो ती ओरडली, आई ग! का, काय झालं? त्यांनी घाबरून विचारलं. तिनं फक्त पाठीकडे हात नेला. तिला निजताना सुद्धा त्रास होत होता. सदाशिवरावांनी तिला हळुवारपणे विचारलं, का, काय झालंय पाठीला? उत्तरादाखल तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बराच वेळ ती विव्हळतेनं रडत होती. सदाशिवरावांनी सहानुभूती वजा तिला म्हटलं, तुम्ही आधी कॉफी घ्या थोडी, मी करून देतो इथं स्टोवर. सारं काही आहे माझ्याजवळ, ती घेतली म्हणजे बरं वाटेल. नि खरंच कॉफीनंतर इंदिराबाईंना थोडी हुशारी आली. त्या खुर्चीवर उठून बसल्या. अन त्या रात्रीचं काही न लपवता त्यांनी आपली कहाणी सदाशिवरावांना सांगून टाकली. तीत विशेष वेगळं असं काही नव्हतं. त्यांच्यासारख्या अनेक दुर्दैवी स्त्रियांचं जीवन त्या सांगत होत्या जणू काही. एका श्रीमंत व्यसनी पतीची ती पत्नी होती इतकं सांगितलं म्हणजे पुरे. अन त्या अमानुष जाचाला कंटाळून त्या रात्री त्या घराबाहेर पडल्या होत्या. दैव नेईल तिथं जायचं त्या मनाशी ठरवून निघाल्या होत्या. श्रीमंत घराण्यातल्या म्हणून घरातच इतके दिवस जीवनाची जन्मठेप बनली होती. त्यांना शहरची काही सुद्धा माहिती नव्हती. तो डाकबंगला आहे हे सुद्धा ठाऊक नव्हतं. पण डाकबंगल्यात दिवा पाहिला नि एखाद्या शाळेच्या वसतिगृहाच्या कल्पनेनं त्यांनी आपली पावलं तिकडं वळवली होती. ते सारं ऐकून सदाशिवराव थिजून गेले. 3 दिवस इंदिरा त्यांच्याबरोबर तिथंच अज्ञातवासात राहिली. पण तिच्या भविष्यकालापुढे एक मोठं प्रश्नचिन्ह होतं. ज्या दिवशी सदाशिवरावांचा मुक्काम हलणार होता त्या दिवशी इंदिरा विलक्षण उदास दिसत होती. भविष्यकालानं तिच्यापुढं निकड लावली होती. सदाशिवरावही त्या दिवशी व्यथित दिसले. त्यांचं कामात लक्ष लागलं नाही. ते विचार करीत होते, पुढे काय?
शेवटी रात्री इंदिरेनं मनाचा काही निश्चय केला व छातीवर दगड ठेवून तिनं म्हटलं, माझंही एक तिकीट काढावं लागेल तुम्हाला. कुठलं? कुठलं? कुठलंही, पुण्याचं किंवा नाहीतर मुंबईचं. तिथं कोण आहे तुमचं? उत्तरादाखल ती खिन्नपणे हसली व तिनं खाली मान केली. खरं का? नाहीतर मग असं करा, ते अडखळले, एखाद्या अनाथाश्रमाचा वगैरे पत्ता सांगा, मी टिपून घेईन. पण मग त्यापेक्षा. ते पुढं बोलले नाहीत. थोड्या वेळानं टांगा दाराशी उभा राहिला. सदाशिवरावांनी सामान ठेवलं व टांग्यात दोघं बसली. टांगा चालू झाल्यावर इंदिराबाईंनी विचारलं, मग काय ठरलं? चला, नेऊन सोडतो एका अनाथाश्रमात, ते म्हणाले व त्यांनी इंदिरेला बरोबर घेतली. वाटभर इंदिरेनं एक अक्षरसुद्धा तोंडावाटे काढलं नाही. भविष्याची चित्र रंगवण्या इतकं सुद्धा तिचं भविष्य तिला ज्ञात नव्हतं. अनाथाश्रमाच्या दारात अखेर सदाशिवरावांचे आभार मानले की त्यांचा संबंध संपला. पण किती मर्यादित होता तो, इंदिराबाई विचार करीत होती. पण त्या कल्पनेनं तिला वाईट वाटलं, कारण त्या 3 दिवसातही सदाशिवरावांच्या हृदयाची रुजुता तिला भासली होती. पण जे काय होईल ते मुकाट्यानं सहन करायचं होतं तिला. प्रवासाअखेर टांगा एका दाराशी थांबताच सदाशिवराव म्हणाले, हं, उतरा, आलं तुमचं ठिकाण. इंदिरा मुकाट्यानं उतरली. तिनं कृतसत्तेनं त्यांच्याकडे पाहिलं, पण तिला त्याशिवाय अधिक काहीतरी वाटत होतं. अखेर ती म्हणाली, क्षमा करा, फार त्रास पडला तुम्हाला. तुमचे उपकार जन्मभर. पण सदाशिवरावांनी ते ऐकलं न ऐकलंसं करून ते पुढे गेले व दारात जाऊन त्यांनी एकदम हाक मारली, शंकर! इंदिरा एकदम चमकली. तेवढ्यात एक गडी पुढे आला व सदाशिवरावांच्या पायाला लागून त्यांनी सामान नेलं. म्हणजे? ती आश्चर्यानं म्हणाली. म्हणजे हे माझं घर आहे. यात तुमच्यासारख्या अनाथ स्त्रीला आश्रय देणार आहे मी. माझ्या पत्नीजवळ राहा तुम्ही, असं म्हणून सदाशिवराव हसले. पण आधी नव्हतं का सांगू? इंदिरा संकोचून म्हणाली व तिच्या डोळ्यात पाणी चमकलं. खरंच मी तुमची आगाऊ परवानगी घेतली नाही. नि सदाशिवराव एकदम गंभीर झाले. ती दोघं उंबरठ्यावर आली. तिथं क्षणभर उभं राहून एकाएकी इंदिरा म्हणाली, एकदा घेतलं खरंय घरात, पण आता मेल्याशिवाय निघायची नाही इथून. ठाऊक आहे मला. दोघेही आत गेली. नि घराबरोबरच हळूहळू इंदिरा त्यांच्या जीवनातही शिरली. प्रथम आश्रित म्हणून पार्वतीबाईंनी तिच्याकडे मोलकरणीप्रमाणे घरातलं सर्व काम सोपवलं, जबाबदाऱ्या टाकल्या.
त्यांच्या निवृत्त व व्यक्तित्वशून्य मनाला इंदिरेच्या आगमनानं केवढा विसावा मिळाला होता. पण हळूहळू आश्रितेची भूमिका बदलून इंदिरेचं अस्तित्व साऱ्या घरात भरून राहिलं. अन अखेर सर्वांच्याच नकळत सदाशिवरावांच्या त्या रिकाम्या रुजूजागी तिनं स्थान घेतलं. पार्वतीबाईंना प्रथम त्याची व्हावी तितकी जाणीव झाली नाही, पण झाल्यावरही त्यांनी आपल्या जीवाचं रान केलं नाही. त्यांचं सारंच अस्तित्व इतकं भित्र, निर्जीव, प्रतिकारशून्य होतं. इंदिरेचं स्थान त्यांनी मान्य केलं. नि अशा प्रकारे त्यांची हृदय जुळली, जीवन जुळलं. पण त्यांचा विवाह झाला नाही. कुठं होऊ शकत होता? पण मग पुढे काय? तुम्हीच सांगा, पुढे काय? सदाशिवरावांनी स्वतःशीच मोठ्यानं प्रश्न केला व दचकून ते एकदम भानावर आले. मागचा भात चालू होता त्यांचा. इंदिरेनं त्यांची मनस्थिती केव्हाच ओळखली, पण ती काही बोलली नाही. त्यांनीही फक्त एकदा तिच्याकडे बघितलं नि पानावरचा भात तसाच टाकून ते उठले. वर जाऊन त्यांनी कपडे चढवले नि ऑफिसचा रस्ता सुधारला. इंदिराबाईंचंही डोकं उठलं होतं. निशा गीत म्हणून पार्वतीबाई देवाला निजवण्यात गर्क झाल्या होत्या. खालून सदाशिवरावांना ते स्वर ऐकू येत होते. त्यांच्या मनात विचार उठत होते. जिच्याशी ब्राह्मणांनी अग्निसाक्ष वेदमंत्रांनी विवाहग्रंथी बांधून दिली, ती एकाच घरात असून आपल्यापासून शेकडो मैल लांब आहे. पण जिला धर्ममान्यता, समाजमान्यता नाही, ती एक कुठली कोण आज आपल्या जीवनाशी इतकी समरस झाली आहे. आपल्या भावना ग्रंथी स्वतःशी बांधून टाकल्या आहेत. एक नुसत्या नात्यानं अर्धांगी आहे, तर दुसरी हृदयानं. मग माझं हृदय कुणाला अधिक जवळ करणार? लोक याला उत्तर का देत नाही? बोला, का सोडवित नाही हा माझा प्रश्न? पण तो कधीही न सुटणारा आहे. अन बिचारी इंदिरा. इतक्यात इंदिरा दुधाचा पेला घेऊन वर आली. खोलीत जाताच तिनं पेला मुकाट्यानं टेबलावर ठेवला. सदाशिवरावांच्या उदास व उतरलेल्या चेहऱ्याकडे एक अर्धवट दृष्टिक्षेप टाकला नि ती बिछाण्यावर जाऊन पडली. सदाशिवरावांना ठाऊक होतं, इंदिरा आपली उशी भिजवीत होती. त्यांनी दुधाच्या पेल्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. ते सरळ इंदिरेकडे गेले. तिचं डोकं मांडीवर सरकवलं व कातर स्वरात म्हणाले, खरंच इंदिरे, क्षमा कर मला. पुन्हा इंदिरेचे अश्रूंचे ओघळ.
खरं म्हणजे मी तुला इथं आणायलाच नको होतं. माझी दुर्बळता आधीच जाणून घ्यायला हवी होती. पण तुझ्या नावाची मी पर्वा केली नाही. माझं नाव? कुठलं माझं नाव? इंदिरा डोळे पुशीत म्हणाली. मी ज्या दिवशी माझ्या घराचा उंबरठा ओलांडला त्याच दिवशी माझं ते नाव मेलं होतं. पण माझ्यामुळं मात्र तुमचा सामाजिक दर्जा, तुमचं नाव बर्बाद झालंय. इंदिरे, ज्यावेळी तुला आयुष्यानं ओढून माझ्याजवळ आणलं त्यावेळीच मी तुझ्यात व माझ्या नावात निवड केली. अजून कधीकधी माझ्या मनात संघर्ष होतो, पण अखेर तुला स्वीकारून मी माझं नाव टाकलंच आहे ना? मग कशाचं दुःख करतेस तू? पण आपण पापी आहोत ना दोघं जगाच्या दृष्टीनं, त्याची काय वाट? इंदिरेचे डोळे पुन्हा भरून आले. जगाची दृष्टी? मी त्या दृष्टीनं जगतोय असं वाटलं तुला? पण इंदिरा अजून उदास होती. तिला वाटलं तिच्यासारख्यांच्या जीवनाचे प्रश्न अखंड होते, कधी सुटणारे नव्हते ते. इंदिरे, तुला माझं सर्वस्व देऊन टाकल्यावर दुसऱ्याची पर्वा कशाला करतेस तू? पण पण काय? आपण जीवनाचं आदर्श नसू, दुर्बल असू इंदिरे, पण पापी खास नाही. त्यांचा गळा दाटून आला. इंदिरेच्या त्या कोमेजलेल्या उदास चेहऱ्याकडे पाहून त्यांचं अंतःकरण पिळवटलं. पण एक आवंढा घेऊन तिच्या केसातून बोटं फिरवीत ते पुन्हा म्हणाले, असं काय इंदिरे, उठ ना आता, नाहीतर मी दूध नाही प्यायचा. इंदिरेनं आपलं डोकं उचलून त्यांच्याकडे भावपूर्ण नजरेने पाहत म्हटलं, हं, ही घ्या उठले.